काल आठ दहा दिवस होऊन सुद्धा या प्रशासनानं आमच्या आंदोलक जे आमचे उपोषणकर्ते आहे आठ दिवसापासून कोणते लक्ष दिलं नाही. आम्हाला या प्रशासनानं मजबूर केलं की तुम्ही उड्या घ्या, तुम्हाला काय करायचं करा. आम्ही ते प्रशासनाला दाखवून दिलं. आम्ही त्या ठिकाणी उड्या केल्या, पण कसं बसं आम्हाला त्या ठिकाणी पोहता आलं. आम्ही नदीच्या काठी आलो, आमच्या अंगात ताकद नव्हती, कसं तरी त्या ठिकाणी झोपलो. रात्र कशी काढली आम्हाला माहिती आहे. आम्ही सकाळी उठून त्या मच्छीमार ते त्या ठिकाणी आले होते, त्यांनी त्या ठिकाणी फोन केला, एकशे आठ एकशे बाराला फोन केला. पोलीस त्या ठिकाणी आले. पोलीस ह्या रोषामध्ये आले, विचारू नका, तुमची ठोकून मारतो, तुमच्यावर पन्नास लाख टाकतो. हे अहो साहेब, पन्नास नाही एक कोटी टाका आमच्यावर, आम्हाला धमक्या का देताय? म्हणलं आम्हाला Dhangar Aarakshan लागतंय. Dhangar Aarakshan कसं भेटतं तुम्हाला? म्हणजे आम्ही दाखवून देऊ. अहो आम्ही दाखवून देऊ Dhangar Aarakshan कसं भेटतं. तर फडणवीस साहेब लक्षात द्या, माननीय मुख्यमंत्री साहेब, उपोषण करते जीव देण्यापर्यंत जाताय, तुम्ही कोणत्याच प्रकारची दखल घेत नाही. मीडियावाल्यांना रोखले जात आहे, मीडियावाल्यांना सांगितले जात आहे, मीडिया या ठिकाणी जोपर्यंत येणार नाही आम्ही या ठिकाणी उपोषण करणार, या इथून हलणार नाही. हा आमचा संवैधानिक अधिकार आहे आणि आमच्यावर कोणी दबाव आणू शकत नाही, कोणी दबाव आणू शकत नाही. जय मल्हार. हे सर्वांनी प्रत्येकाला ग्रुपला शेअर करा.